Jintur Selu विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या कोणत्याही पक्षाला पाठिंबा नाही. राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रभाकर बुधवंत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक बिगुल वाजून आज दिनांक अठरा नोव्हेंबर सायंकाळी पाच वाजता प्रचार कार्य थांबले आहे. दरम्यान जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये एक राष्ट्रीय समाज पक्षाच्या लेटर पॅडवर एक मजकूर लिहिलेला आहे आणि यावर महादेव जानकर राष्ट्रीय अध्यक्ष तसेच प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते यांचे नाव वर असलेले तसेच खाली हस्ताक्षर असलेल्या पत्रात नमूद करण्यात आलेले आहे की जिंतूर सेलू विधानसभामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सुरेश कुंडलिकराव नागरे यांना पाठिंबा जिंतूर मतदारसंघात देत असल्याचे यात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे एकीकडे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार दिलेल्या डॉक्टर प्रभाकर बुधवंत मागील एक महिन्यापासून वाडीतंडे वस्तीवर जाऊन प्रचार करत आहे, तर दुसरीकडे या ठिकाणी प्रचार कार्य संपताच या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्यामुळे असलेले पत्र व्हायरल होत असल्यामुळे एकच चर्चेला उधाण आले आहे. त्यामुळे याबाबत राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रभाकर बुधवंत यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी पत्रकार परिषदेत काय सांगितले होते ते पहा.
हो. नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर बुधवंत, राष्ट्रीय समाज पक्षाचा अधिकृत उमेदवार, जिंतूर सेलू मतदारसंघ. आज समाज माध्यमावरून वंचित बहुजन आघाडीचं एक लेटरहेड आणि रासपचं लेटरहेड या दोघांवर दोघ दोघांच्याही लेटरहेडवर असा मजकूर आलाय की रासपने वंचित आघाडीला जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये सपोर्ट केलाय म्हणून. परंतु याबाबत मी जिंतूर सेलू मतदारसंघातला उमेदवार, अधिकृत उमेदवार, माझ्याशी आजपर्यंत कुठल्याही पदाधिकाऱ्याने आतापर्यंत संपर्क साधलेला नाही. म्हणून या पत्रांविषयी मला साशंकता वाटते आणि मी क्लेरिफिकेशन देऊ इच्छितो की मी रासप पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे आणि मी उभा राहणार आहे, उभा लढतोय आणि मी कुणालाही मी डॉक्टर प्रभाकर बुधवंत यांनी सपोर्ट केलेला नाही किंवा पाठिंबा जाहीर केलेला नाही आहे.
परंतु मा आजपर्यंत कुठल्याही वरिष्ठांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधलेला नाही किंवा मला विश्वासातही तशा प्रकारे घेतलेलं नाही. मी माझ्या विरोधामध्ये जे काही उमेदवार आहेत या उमेदवारांच्या पायाखालची वाळू घसरलेली, आता त्यांना पराभव समोर दिसतोय, म्हणून कदाचित असं वाटतं की हे नवीन काहीतरी एखादं षडयंत्र असू शकतं असे. आणि जर पक्षाने तसा पाठिंबा जाहीर केला असता तर निश्चितच एक उमेदवार म्हणून माझ्याशी कुणी ना कुणीतरी संपर्क साधला असता. मी आजही निवडणूक लढत आहे, पूर्ण ताकदीनिशी लढत आहे. कुणीही भूल थापांना बळी पडू नका, वाढत्या म्हणजे चुकीच्या प्रचाराला बळी पडू नका आणि आपलं अमूल्य मत मला द्या. मी पूर्ण ताकदीनिशी हे ही ही निवडणूक लढतोय. धन्यवाद. काय?
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.